श्री विठ्ठलाच्या कानाजवळ मासा का असतो हेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, महाराष्ट्रात पंढरपूरचा विठ्ठल आणि वारकऱ्यांची वारी प्रसिद्ध आहे. विटेवरी उभ्या विठ्ठलाच्या वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. विठ्ठलाच्या कानाजवळ मासा असतो असेही तुम्ही ऐकले असेल. तर जाणून घेऊया यासंबंधी कथा आणि मान्यता. तर मंडळी, महाराष्ट्रात आषाढी वारी आणि कार्तिकी वारीला वारकरी पायी विठ्ठलाचे दर्शन घ्यायला जातात. परंपरेनुसार ही वारी घडते. यात रिंगण सोहळाही होतो आणि एकादशीला पंढरपूरला वारकऱ्यांची मांदियाळी जमते. वेगवेगळ्या भक्तांकडून विटेवरी उभ्या विठ्ठलाच्या वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. श्री विठ्ठलाने हात कटेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताणा, अंगठा खाली येईल असा टेकविला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींच्या कमरेला तिहेरी मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. विठ्ठलाच्या कानात असलेली मकर म्हणजेच मासे याची कथा काय आहे? तर माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं खरं उत्तर असं की विठोबाच्या कानात मासे नाहीत तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते. तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठ्ठलाने माशांना कानात स्थान दिले आहे. त्यामागची कथा अशी की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाहीत. कारण हेच की तो मच्छीमार आहे आणि तसंही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना हा मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हाला पण. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काहीही नाहीये तरीही तो देतोय त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेन, मग ते काहीही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावनेत अडकत नाही. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात.
आणि सर्वांना समजलं पाहिजे की हे सगळं समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडलाप्रमाणे ते मासे घालून घेतात. तर मंडळी, आशा करते श्री विठ्ठलाच्या कानाजवळ मासा का असतो याबद्दलची ही छोटीशी कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.